तर प्रश्न असा आहे की जर समजा एखादा व्यक्ती हा कंपनीत कामाला असेल आणि अशा व्यक्तीवर जर दुसऱ्या कुठल्या व्यक्तीने एखादा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्यामध्ये तो कंपनीत कामाला असणारा व्यक्ती अटक झाला, अटक झाल्यानंतर त्याला एक 4-5 दिवस जेलमध्ये राहिला आणि त्याचा जामीन झाला, परंतु या दरम्यानच्या काळामध्ये त्याची नोकरी गेली, कारण तो अटक झाला गुन्ह्यामध्ये, तो काय कामावर आला नाही म्हणून कंपनी त्याला काढून टाकलं. आणि त्यानंतर जामिनामुक्त झाल्यानंतर काही दिवस ती केस चालली आणि त्यातून तो निर्दोष मुक्त झाला, परंतु यामध्ये तो विनाकारण 5 दिवस जेलमध्ये राहिला, तसेच त्याची नोकरी गेली. यासाठी तो त्या गोष्टीची नुकसान भरपाई मागू शकतो का? मग ती नुकसान भरपाई शासनाकडून असेल, पोलिसांकडून असेल किंवा न्यायालयाकडून असेल किंवा ज्यानं केस केली, जो फिर्यादी होता त्या व्यक्तीकडून त्याला नुकसान भरपाई मागता येईल का? कारण त्याची नोकरी गेलेली आहे आणि त्याचा तो विनाकारण 5 दिवस जेलमध्ये आहे. जर कोणाला याचं उत्तर माहीत असेल तर नक्की सांगा.